जे खरं आहे ते खरा आणि जे खोटा होते खोटे जेव्हा जय श्रीराम एकदा सर्वांनी हात हातवर कराने बजरंगलीत आहे जे स्रीरा। जे करते एकदा हात वर करा सर्वांनी जे जे हातवर कर करणार आहे देवतेला पुढच्या पोच्याचे हात देणार नाही ना ना दे तीन लाख रुपये नाम आहे जालेंदर एक नंबरच्या कुस्तीला बक्षीस दिल्या बऱ्याला वाटत असेल गावातले अध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष जालेंदर झाल्यानंतर एवढा मोठा स्टेडियम राजेंद्र भाऊंच्या काळामध्ये बांधलं गेलेलं आहे पहिल्या वीस हजार रुपये स्पर्धेला मिळायचं जिल्ह्याच्या वगैरे जलंदर भाऊ अध्यक्ष झाले जिल्हा परिषदला दोन लाख रुपये कुस्तीच्या स्पर्धेला द्यायला सुरुवात केली जालेंद्रभाऊ सगळ्यांना टाळ्याहून जाव्या कुस्तीवरती प्रेम करणारे कलिंगरराव कापते आणि एकेकाळचे प्रसिद्ध बलवान ज्ञानोबान अमदेव कापते यांच्या वृत्ती लाख रुपये इनाम आहे हे सत्पात्री दान आहे पैसा कुठे आणि कसा खर्च करा याच जाण आणि भान असावं लागतंय नाही तर एका रात्रीमध्ये लाखो ला रुपये उधळणारी कमी नाही आणि दुसऱ्या दिवशी पापा जर निवणारी कमी नाही तर चेतनांना पण खऱ्या अर्थाने हे सत्पात्री दान आहे हो डोक्याला टोक लागलं या पैशातून या पोरांच्या खुराकाचा खर्च भागत असते सगळेच काय नसता सदंदर शेटचे दिवसातले पण त्याच्या वडिलांना दुसऱ्याची हमाली करून पोरगा पैलवान केलाय सांगत असतात माझ्याकडे एवढंच नव्हतं त्याच्याकडे पैसेच नव्हतं पण माझं पोरगच करीत नव्हतं सांगायला गेलं तर हजार करण्यात पण करायला एक कारण पुरेस असते त्या सिकंदरनं करून दाखवला त्याच्या आईवडलांना करून दाखवला आणि त्याच्या आई वडिलांची पुणे घेतली लावण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा मंजित न तो आहे मध्यंतरी सिकंदरला धुकापर झाली आणि बऱ्याच जणांना वाटला असलो सिकंदर पुस्तीत न थांबला तसा था सपला पण खऱ्या अर्था हारात कदमापर सिकंदर झुका नाही करतो तो त्यातो लेकिन जमीन पर गिरा नाही करतो गिरत्या दर्या समंदर मे शख्सो समंदर कवी दर्या

आणि इकड गणेश डांगट वाचतात वडवायला हनुमानाकडा नावाची तालीम आहे पजरंगली पावला डांगवट पावला नका बालार पीक आंधळ करावा गेल्याने पुण्यामध्ये आला पजरांगली पावला आणि महाराज केसरीवाला माहुली कोकाटे सारखा पहिला तिथं तयार झाला आज कितीतरी पुरा गरीबाची लेकर आपल्याकडे ले भाडेपुरवास त्याचं नाव माहिती नसते ते गणेशबाई टंप करून पूर्ण येतो चालणार मौदा हे रुपया मानधन घेत नाही गणेश वस्ता दांगण नवनाथ गुली पंकज हरपुडे आम्ही कटके कुठल्याही मौदानामध्ये द्या फक्त नारळ द्या आम्ही सन्मानानं येतो सन्मानान होतो पैसे द्यायचे असतं गरीबाच्या लेकरात दोन पैसे वाढून द्या एवढं जातृत्व असावं लागतं नाहीतर आज माणसं छोट्या छोट्या गोष्टीवरनं वाटावं दिली आता वाटत नाही काय की आपल्या घरामध्ये अशी लेकरं तयार करावी पुढी कन्या पुत्र होती जे सात्विक तयार तर का वाटा देवा परमेश्वरला सुद्धा हिवा वाट वाटावा अशी आम्हाला तरुण पिढी घडवायची असंसाठी जगाव एवढी एवढी साईटन ह्या बिल्डरला जेवण झालं त्या बिल्डर बरोबर जेवणे झालं काय करायचं त्या जेवणीला आपल्या अशा उघड्या चिजोरा तयार करा घराघरामध्ये तयार करा हो कमी राव काढायला वाटते वरते नाही माझ्या घरात एखादा असलं असावं मग गेलं वेळ तो आणि पोरग झालं बाटली ना पोरग आहे कुणाचा जातो पैसे पिटले बाहेर या कोळी अलीकर जात आहे तो कोणी बजरंग करके जात आहे मंदिर मच्छी करत होत आहे पत्थर एक होत आहे ही गोष्टी आहे सभास आणि हिंदू मुस्लिम ऐक्याच प्रतीक असणार ही कोटव्याची यात्रा उत्सव आणि माझं जरा चुकलं तरी करायला पाहिजे होत पण पोराचं बी वय काय ग वय ग काय ग वय ग करीत गेलं असलं त्यांना दोन जरा पण पैलवान करा पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे पैलवा घुटना पैलाना सहर करू जो पर्यंत हत्तीच्या सोटेमध्ये नागाच्या फण्या आणि पौलनाच्या मानेमध्ये दना तोपर्यंत त्या कुणी करत नसते उगच माणसं म्हणत नाही पटनकर साहेब त्यानं माझ्यापुर मान झोकवावी मान झोकवा म्हणजे पाय मान्य करण्याचं लक्षण नसता असा मानेतला कस पायाचा घुटणा मानेवरती टेकवलेला आहे सिकंदरना कुश्ती करा सिकंदर भगवान मंजी पर कुश्ती करिए कुछ करिए कुछ करके कर निकाओ कुछ बन के निकाओ नाम भी कमाओ और दाम भी कमा केले ने होता है राजी केले छिपाई कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश की कभी हार नहीं होती हाँ शाबाश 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 कुश्ती है क्या कुश्ती लंबन पैसा असलम का जी झाला कोस्ट भरलं होतं पैशाच असलं कुस्तीतला जादूगार म्हटलं जायचं असत पहि आणि मध्ये सर्वात वेळेतला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहे बावीस सेकंदातला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख दीपक सरमराव म्हणजे त्या गोष्टीचा निकाल लागला नाही आला होता निधन स्पर्धेला खऱ्या अर्थाला सुरुवात झाली म्हणताय दिनकर रोहरी मुंबई ब्रिजला पाहिला आणि पहिली महाराष्ट्र केसरीची घरा खांद्यावर घेतली आतापर्यंत महाराष्ट्राचे सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले त्यापैकी डबल महाराष्ट्र केसरी त्यासरी काय डबन वरती निघावला काकतना डोबायचा पाटीव निघायचं हरिश्चंद्र एक वरायचं काम मंजितनं सुरू केलं होता चला आता म्हणूया अंधलेलं मला जी अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला मंडळी बेळगाव बेळगावला कुस्ती घेतली होती हरिश्चंद्र विराजधार आहे महा सत्ता रुपये बाजार अकरा जानेवारीला कोपट त्या बेळगावच्या मैदानात हरिश्चंद्र विराजा मामाने आणि अनेक गोष्टी शोखी यांच्या घरात ते तैत चले सवाल घेताना निघाला इकडं सिकंदर सिंग लंडन लानमूल रेसलिंग फेडरेशन नावाची संस्था आहे त्यानं जागतिक स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये भारतामधून दोन गट गेले होते इंग्रजांनी जाणीवपूर्वक हिंदूंचा एक गट आणि मुस्लिमांचा एक गट पाठवला त्यामुळे मुस्लिमांच्या गामा भरत नाही म्हणून गावांना स्पर्धेतून बाद करण्यात आला इकडे तिकडे इक फिरत असताना गावांना जाहीर केला तत्काळ त्यावर अडीच हजार पाऊंडाचं बक्षीस जाहीर केलं मला पराभूत करा आव्हान दिलं लंडनच्या गल्ले बोळा वर्तमानपत्रामधून बातमी झळकली पहिल्या दिवशी पाहिजे गावसे नऊ लढले दहा लढले तिसऱ्या दिवशी तीन लढले आणि मग लंडनच्या जनतेने उठाव केला गामांना स्पर्धेत खेळू द्या आणि पुढे स्टॅलिनचा जमिष्कर गामा अशी कुस्ती फायनलला आली तारीख होती दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली गावाने जबीसकोनची कुस्ती लागली गावांनी असं धरून आणलं जेबीस कुला पूर्वीच्या काही लाईट नव्हती अंधार पडायला लागला आणि हळूहळू अंधार पडल्यानंतर कुस्ती थांबवली कुस्तीचा निकाल लागला नाही काजीपाला बरेच निवडक सांगताना तिथपर्यंत सांगतात तिथंच जगा जाहीर करून मोकळ होता त्याच्या पुढे जाऊन आठ दिवसानंतर पुन्हा कुस्ती घेण्याचा निर्णय झाला तारीख होती सतरा जानेवारी एकोणीसशे दहा वार होता शनिवार जेबिस्को त्या स्पर्धेसाठी आला नाही अनेक वेळ वाट बघत होते संध्याकाळचा दिवस मावळतीला गेला आणि मग जम्मू रेसलिंग फेडरेशन पट्टा दिला गामा गामावालांना आणि छोटा छोटा किताब जाहीर केला तिथून पुढे बरोबर सतरा वर्षानंतर दहा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली पतियाळा मुक्कामी गामावर होतो स्टॅलिनचा जेबिस्को अशी कुस्ती झाली त्याच्यामध्ये जेबिस्को न तीन आटी मांडल्या होत्या राजा साहेबांना पहिला गामा मला ठोके आणणार नाही दुसरं गामा चेटी पकडणार नाही तिसरी आठ होती मी जर थांब म्हणलं सोड म्हणलं तर सोडायची महाराजांनी ती मान्य केली ती इतिहासात नोंद आहे ती मान्य केल्या गावा म्हणले आई टायमाला अशा आटी मान्य करणार म्हणजे लोखंडाचं सण खाण्यासारखं असतं पण आपल्या राजानं आपल्या आश्रय जो शब्द दिला ते पाळला पाहिजे आणि गामांना ते पाळला आणि बेचाळीस सेकंदामध्ये गामाने पोहोलायच्या स्टॅलिन ज्या बिस्कोला आसमान दाखवलं हात धरती करा चकमी कोणी मिळवलं मग गामा जग चिता झाले असा गामांचा इतिहास आहे एकोणीसशे सत्तेचाळीस ला पा भारत पाकिस्तान फळती झाली कामा मध्ये निघून गेले धर्माच्या ती फळणी झाली आणि भारत वेगळा झाला मुस्लिमांचा एक हिंदूंवरती दा। धावून आला कामा धर्मानं मुसलमान होते पण श्रीकृष्णाचे भक्त होते छातीचा बोट करून नामा उभा राहिले आणि म्हणाले देहाचे खांडोळे अगोदर कारण मन त्यांच्याकडे जावा जमाव शांत झाला आणि निघून गेला धर्म कधी आडवा येत नाही मातीशी नातं सांगणारी मंडळी आहे आणि पुढं गावा मतदारपणामध्ये वळ झाली भारत पाकिस्तान भारताने मदत केली नाही आणि पाकिस्तान सरकारने मदत केली नाही ज्याला दोन वेळा हरवलं अशी जगात वाळत झाली त्या स्टॅलीजच्या जेबीसकडून एकोणीसशे अठ्ठावीन साली दहा हजार रुपयाची मदत केली गावांना कुस्तीच्या वेळेस कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेस दोस्ती, दोस्ती इथं साहेबकर आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक त्यांनी अनेक मूल्य होते आणि सातत्यानं कुर्तीच्या आकड्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत धापव कुर्ती पार पाडायचे वय झालं तरी गाव माझा बाबा काहीतरी केलं या भूमिकेतनं बाबाची आठवण आम्हाला येते त्यांची आपल्याला आवडून आकडा होतोय परंतु त्यांचे चिरंजीव बाळासाहेब आखाडा या ठिकाणी उभा करण्यापासून माती अन्न ट्रेक लावणं सगळ्या बारीक सारी कुर्ती त्या ठिकाणी बाळासाहेबांनी एक केल्या त्याचा मला असा अभिमान आहे एक चांगला कार्यकर्ता बाबांनंतर त्यांनी या एक चांगला आखाडा बनवायचं नियोजन केलं दोन महिन्यापूर्वी पुणे जिल्हा सारखी स्पर्धक असताना अनेक फायदा या ठिकाणी आहे कृती मोह इथे जितका आणि माणसा की आला आज देखील हे जे आपण प्रभू पाहतोय बाळासाहेब अनेकांचा मुद्दे त्यांनी वडिलांच्या वाटलांच्या पावभाव ठेवून एक चांगलं काम या कृतीबालेकर केलं ग्रामस्थांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि बाबांची वनिओ त्या ठिकाणी बसल्या बाबांची आढळती बाबांनी त्या ठिकाणी किती सांगितलं तरी चांगलं काम केलं याचा आरोप उद्योग करतो आणि बाळासाहेब चांगलं काम आकडे केलं गावापर्यंत केले याचं निश्चितपणे आमच्या लक्ष राहील धन्यवाद

म्हणजे हजार कुस्ती शौकिनांचं लक्ष आपल्यावर लागलेलं आहे आणि बाळासाहेबांचे दोन्ही चिरंजीव बाकी बाकीच्यांची पुढे जरा होलका धर्मा कुटुंबाने मलाही सांगितलं आमची पोरं तालमी ार कंटिंगणी तल्ड कंटिंग आणि